Koli Kitchen Recipes मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण झटपट अशी आळूवडी बनवणार आहोत. ते आळूचे पानं घेतलेले आहेत मी फ्रेश अशी 10-12 पानं घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे बेसन घेतलेले आहे एक बाउल भरून, घरगुती कोळी मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेले आहे, हे मीठ घेतलेले आहे, हे चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे अर्धी वाटी, धणे पावडर घेतलेले आहे 1 चम्मच, जिरे पावडर घेतलेले आहे 1 चम्मच, हे गूळ घेतलेले आहे अर्धी वाटी चिरून घेतले, हे मिरची कोथिंबीर आलं लसूण असं ठेचून घेतलेलं आहे मी 2 छोटे चम्मच, हे तीळ घेतलेले आहेत मी 1 मोठा चम्मच, हिंग घेतलेलं आहे चिमूटभर आणि तेल घेतलेलं आहे. आता आपल्या आळूची पानं बारीक चिरून घ्यायची आहेत, तर मी एकत्र सगळी पानं घेतलेली आहेत. तशी रोल बनवायचं आणि चांगले असे बारीक चिरून घ्यायची. असे छान असे बारीक चिरून घ्यायचे आहेत पानं आपल्याला, कोवळी चांगली पानं आहेत. तर अशी चिरून घेतलेली आहेत बारीक अशी पानं. आता एक मिक्सिंग बाउल घेतलेले आहे मी. आता सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. तर असं बारीक चिरून घेतलेले आळूचे पानं घ्यायचे आहेत पहिले. आता याच्यामध्ये मी अर्धा चमच हळद घालते, घरगुती कोळी मसाला घालते अर्धा चमच, हिंग घालते चिमूटभर, जिरे पावडर, धणे पावडर, हे पांढरे तीळ घेतलेत 1 मोठा चमच, हे आलं लसूण मिरची कोथिंबीरचा ठेचा, गूळ घालायचा आहे, चिरून घ्यायचा आहे गूळ, चांगला मिक्स होते मग. अर्धा वाटी घेतले, अर्धी वाटी घेतलेले आहे. हे घट्टसर असा चिंचेचा कोल बनवून घेतलाय. आता चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे. आता हे साहित्य पहिले आपण मिक्स करून घेऊया बेसन घालायच्या पहिले.
आता हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. तर बेसन घालायचं आहे आपल्याला. सध्या मी एक बाउल भरून घेतलेलं आहे, तर अर्धच घालते पहिले. या मिश्रणात मावेल तेवढे घालायचं आहे. साहित्य वगैरे सेम आहे, पण बनवण्याची पद्धत वेगळी आहे. हे पण छान लागतात. मिक्स करण्यासाठी आपण थोडंसं पाणी घालायचं आहे, 2-3 चम्मच. पण ताटामध्ये आपल्याला थापायची आहे ही वडी, पसरवता आली पाहिजे इतपत आपल्याला असं भिजवून घ्यायचं आहे. अजून थोडं आपण बेसन घालूया याच्यामध्ये, मिक्स करून घेऊया. आता एक बाउलमधून आपले एवढे बेसन उरलेले आहे, बाकी आपण सगळं घातलेलं आहे. आता आपले बॅटर तयार झालेले आहे. आता वडी थापण्यासाठी आपण एक डिश घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण थोडं तेल घालूया, चिकटणार नाही आपली वडी. पसरवून घ्यायचं आहे सगळीकडे तेल. आता हे मिश्रण तेल लावलेल्या डिशमध्ये घालायचं आहे. चांगलं असं पसरवून घ्यायचं आहे पूर्ण डिशमध्ये आपल्या. चांगलं पातळ असं पसरवून घ्यायचं आहे. आता वड्यांचं मिश्रण आपलं चांगलं पसरवून झालेलं आहे ताटामध्ये. आता मी एका टोपामध्ये गरम पाणी करत ठेवले आणि त्याच्यावर चाळण ठेवलेली आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही वाफवू शकता. आणि प्लेट मी चाळणीमध्ये अशी ठेवते. 15 ते 20 मिनटं मीडियम गॅसवरती चांगली वाफवून घ्यायची आहे झाकण ठेवून. आता 15 ते 20 मिनिटात आपली वडी वाफलेली आहे बघा, चिकटत सुद्धा नाही, छान अशी सुक्की झालेली आहे. आता आपण ते तळून घ्यायचे आहे थंड झाली की. आता या वड्या थंड झालेल्या आहेत, मी कट करून घेते त्याच्या. आता आपण फ्राय करूया. तेल गरम करत ठेवले, त्याच्यामध्ये घालायच्या आहेत आता वड्या, तळून घ्यायचे आहेत.
पलटून घेऊया आपण. तर तांबूस रंगामध्ये तळून घ्यायचे आहेत. लगेचच शिजतात ह्या वड्या, कारण वाफवलेली वडी असते, जास्त वेळ शिजवायची नाही, काढून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी सगळ्या वड्या तळून घेते.
अशा प्रकारे आपली आळूवडी तयार आहे. खूप इझी पद्धतीने बनवलेली आहे. तुम्हीसुद्धा ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.